तासगावचा ऐतिहासिक रथोत्सव भव्य उत्साहात संपन्न. तासगावचा ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसा लाभलेला रथोत्सव सोहळा आज लाखो भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. तालुक्यातील तसेच जिल्हाभरातून भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. या सोहळ्यास पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, माजी खासदार संजय काका पाटील, युवक नेते प्रभाकर बाबा पाटील आदी मान्यवर विशेष उपस्थित होते. मान्यवरांनी रथोत्सवाचे दर्शन घेऊन जनतेला शुभेच्छा दिल्या. 246 वर्षांची परंपरा. तासगावचा हा उत्सव केवळ धार्मिक नाही तर सामाजिक समरसतेचे प्रतीक आहे. 1779 मध्ये परशुरामभाऊ पटवर्धनांनी या सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली. लोकमान्य टिळकांनी पुण्यात 1893 मध्ये सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. त्यापूर्वीच तासगावात ही परंपरा रुजली होती. पहिले 4 दिवस गणराय पालखीतून काशीविश्वेश्वरांच्या भेटीस जातात, तर भाद्रपद शुद्ध पंचमीला 3 मजली भव्य रथातून वाजत गाजत हा सोहळा पार पडतो. हाच दिवस रथोत्सव म्हणून साजरा केला जातो. रथाचा ऐतिहासिक प्रवास. प्रथम रथ सागवान व मत्तीच्या लाकडापासून बनविला गेला होता आणि तब्बल 193 वर्षे वापरात राहिला. 1971 मध्ये झालेल्या अपघातानंतर सध्याचा लोखंडी सांगाड्याचा रथ तयार करण्यात आला. सांगाडा सांगलीचे भिडे गुरुजी, लाकडी काम व्यंकटराव सुतार, पुणे, सुकाणू दादासाहेब देवल, पुणे, फुलांची आरास क्षत्रिय माळी समाज, दोरखंड मातंग समाज, दुरुस्ती स्थानिक सुतार, लोहार, घिसाडी, स्वच्छता माती वडार समाज, सुरक्षा मराठा समाज. या विभागणीमुळे सर्व समाजघटकांचा उत्सवात सक्रिय सहभाग दिसतो. हे रथोत्सवाचे वैशिष्ट्य ठरते. गर्दी, भक्ती आणि शिस्त. आजच्या सोहळ्यात लाखोंच्या संख्येने भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. ढोल, ताशे, टाळ, मृदंग, भजन, कीर्तन यामुळे संपूर्ण शहर भक्तिमय वातावरणाने दुमदुमून गेले. गर्दी प्रचंड असूनही पोलीस व स्थानिक स्वयंसेवकांनी उत्तम व्यवस्था राखली. तासगाव तहसील रिपोर्टर अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.